रयत शिक्षण संस्था महाराजा जिवाजीराव महाविद्यालय श्रीगोंदा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ आज पार पडला. त्यावेळी ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ अनिल गुंजाळ प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. ते पुढे बोलताना म्हणाले की, आपण ज्या महाविद्यालयात शिकतो ते एक पवित्र मंदिर आहे. त्या महाविद्यालयात रोज आले की वर्गात जाताना रोज पायरीवर डोके टेकून दर्शन घेतले पाहिजे. कारण ज्या वर्गात आपण शिकणार आहोत, त्या वर्गात शिक्षण घेतो, तेथूनच आपण आपले भवितव्य घडवून आणणार आहोत. त्यामुळे रोज दर्शन घेतले पाहिजे. महाविद्यालयात आल्यावर किती जण दर्शन घेतात, त्यांनी हात वर करा. तेव्हा फक्त 2000 विद्यार्थी विद्यार्थिनी पैकी एकच मुलगी सापडली की रोज वर्गात जाताना ती रोज पायरीवर दर्शन घेते. तिचा सन्मान उपनगराध्यक्ष ज्योती खेडकर यांचे हस्ते करण्यात आला. आई वडिलांच्या रोज दर्शन घेणारा पण पहिला विद्यार्थी सापडला दिग्विजय पवार, त्याला पण गुंजाळ साहेब यांनी स्टेजवर सन्मान करण्यात आला. गुंजाळ साहेब यांनी आपल्या एक तास केलेल्या भाषणात सर्वांना हसविले, योग्य असे सल्ले पण दिले. जिमखाना तसेच इतर स्पर्धेत भाग घेतलेल्या अनेक विजेत्या खेळाडूंना बक्षीस वितरण डॉक्टर प्रतिभा पचते, अनिल गुंजाळ, कुंडलिक दरेकर, महावीर पटवा, पोपटाबा खेतमाळीस, गांधी साहेब, ज्योती खेडकर, प्रिन्सिपल जटे सर, भाऊसाहेब औटी यांच्या हस्ते विजेता यांना पारितोषिक देण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य जटे साहेब, कार्याध्यक्ष भाऊसाहेब औटी यांनी योग्यरित्या नियोजन करून चांगले प्रकारे पार पडला. यामध्ये माजी विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा सन्मान करण्यात आला. पत्रकार अनिल तुपे, माजी विद्यार्थी यांचा तसेच अनेक प्राध्यापक यांना पारितोषिक देण्यात आले. विद्यार्थी यांना मान्यवर यांचे हस्ते सन्मान करण्यात आला. प्रिन्सिपल महादेव जटे, प्राध्यापक शहाजी मखरे, प्राध्यापक सुदाम भुजबळ, प्राध्यापक प्रकाश साळवे, संजय डफळ, कल्पना बागुल, अनंत सोनवणे, रमेश भुजबळ, संजय अहिवळे, सर्व प्राध्यापक व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थिती होती. आभार कार्याध्यक्ष भाऊसाहेब औटी यांनी मानले.
आमची ऑलराऊंडर क्रिकेटर जामदार शिवानी. जामदार सर आले का? त्यांनी पण वरती यायचंय सर. ऑलराऊंडर क्रिकेटर, पहिल्यांदा क्रिकेटमध्ये श्रावणीने आपल्या महाविद्यालयात सहभाग घेतलाय. जोरदार टाळ्या वाजवायच्या श्रावणीसाठी. पुणे येथे झालेल्या विभागीय क्रिकेट स्पर्धेत सहभाग. जयदीप सुपेकर, पैलवान जयदीप सुपेकर, पटकन यायचंय. कर्जत येथे झालेल्या विभागीय कुस्ती स्पर्धेत द्वितीय क्रमांक जयदीप. त्यानंतर बेस्ट रेडर बेद्रे आणि आदित्य, नाशिक येथील विभागीय कबड्डी स्पर्धेत निवड. उत्कृष्ट कबड्डीपटू बेद्रे आदित्य.
त्यानंतर गोफणे निखिल, उत्कृष्ट खो खो खेळाडू गोफणे निखिल, पुणे येथे झालेल्या विभागीय स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी. त्यानंतर सुपेकर प्रथमेश, उत्कृष्ट खो खो खेळाडू, पुणे येथे झालेल्या विभागीय स्पर्धेत विशेष कामगिरी.